नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. लोणावळ्यात डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. नगर परिषद इमारत समूह शिल्प परिसरात डॉ. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी यंदा मागील वर्षापेक्षा जास्तीच्या संख्येने भीम अनुयायांचा भीमसागर लोटला होता. या प्रसंगी सूर्यकांत वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष RPI, Laxman Bhalerao, तालुका अध्यक्ष RPI, Kamalshil Mhaske, शहराध्यक्ष RPI, तसेच अनिल वाघमारे, अध्यक्ष जयंती महोत्सव 2024, सर्व पदाधिकारी व भीमसैनिकांच्या वतीने बाबासाहेबांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले व वंदना घेण्यात आली. शहरातील परिसरातील विविध संस्था संघटनेच्या वतीने अभिवादन करण्यात आले. लोणावळा शहरातील विविध राजकीय पक्षांतर्फे पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच विविध आंबेडकरी संस्था, लोणावळ्यातील शंकरवन प्रतिष्ठान, श्री संत रोहिदास मित्र मंडळ व वाल्मिकी मित्र मंडळ यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पुष्पहार अर्पण व अभिवादन करण्यासाठी लोणावळा, मळवली, कामशेत, आंदरमावळ, नाणेमावळ, पवनमावळ इत्यादी ग्रामीण भागातील भीमसैनिक डीजेच्या तालावर आनंदाने उत्साहाने बाबासाहेबांच्या गीतांवर नाचत उत्साहात जल्लोषात मिरवणुकीद्वारे अभिवादन करण्यास येत होते. शिवाजी चौकात परिसरात आलेल्या भीमसैनिकांसाठी आंबेडकर विचार अनुयायांच्या वतीने रसना सरबतचे वाटप करण्यात आले. ख्वाजा गरीब नवाज संस्थाच्या वतीने थंड ज्यूस पेयचे वाटप करण्यात आले. शंकरबन प्रतिष्ठानच्या वतीने पाणी भेळ वाटप करण्यात आले. फुले शाहू आंबेडकर विचार समितीच्या वतीने अन्नदान करण्यात आले. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेच्या आलेल्या भीमसैनिकांचे विविध संघटनांनी स्वागत करण्यात आले. या प्रसंगी लोणावळा शहर पोलीस यांच्या वतीने शांतता सुव्यवस्था अंतर्गत कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आल्याचे पाहण्यास मिळाले. सायंकाळी मिरवणुकीत विविध विभागातून विविध आंबेडकरी संस्था संघटनेच्या वतीने डीजे, ढोल, लेझिम, बँड पथक इत्यादी वाद्य वाजत त्यांच्या तालावर प्रत्येक मुलगा मुलगी, ज्येष्ठ पुरुष, महिला उत्साहात बाबासाहेबांच्या गाण्यांवर आनंदाने मिरवणुकीत नाचत होते. मिरवणुकीत आकर्षण होते ते लाईटिंगचे मनोरे. मिरवणुकीची सांगता छत्रपती शिवाजी महाराज चौकात झाली. कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.